वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला सांगणार आहे आपल्या घरी जे गणपती उत्सव आता उद्यापासून चालू होणार आहे. 27 ऑगस्ट बुधवार उद्याच्याला आपल्या इथे गणपती येणार आहेत, आपल्या घरी गणपती येणार आहेत. आणि मी तुम्हाला हे सांगणार आहे की गणपतीची मूर्ती कशी हवी आणि कशी नसावी ह्याच्याविषयी मी तुम्हाला थोडं बोलणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. मी माझ्या व्हिडिओला चालू करत आहे. गणपतीची मूर्ती कशी असावी? ओम गणपतये नमः. गणपती उत्सव एक पवित्र सामाजिक आणि धार्मिक उत्सव. गणपतीची मूर्ती हे 1 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता येईल अशी असावी. सिंहासनावर किंवा लोढाला टेकून बसवलेल्या विश्राम अवस्थेतून प्रतिमा सर्वोत्तम. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना व चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेले गणपती मुळीच घेऊ नये, कारण शिव पार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती निषिद्ध आहे. सध्या बाजारात अनेक सत्पुरुष देव देवतांचे मुखवटे किंवा त्यांच्या बसण्याच्या आसन पद्धतीनुसार मूर्ती बनवल्या जातात. पण शक्यतो फक्त गणपतीच्या सध्या सरळ आसनावर बसलेल्या मूर्ती असाव्यात. गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणू नये. गणपतीचे जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही. तोवर ती केवळ माती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापन करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे. व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनात कोणतेही भय व शंका आणू नये. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्ती ऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांचे करवी पूजा नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपती विसर्जनाची घाई करू नये. गणपती प्राणप्रतिष्ठा झाल्यावर घरात वादविवाद व मद्य मांसाहार अजिबात करू नये. गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. केवळ आंबट व तिखट पदार्थ करू नयेत. दही, साखर, भात हा सगळ्यात उत्तम नैवेद्य आहे. कोकणात मालवण भागात गौरी सणाला गौराई अभक्ष्य मांसाहार नैवेद्य दाखवला जातो. ही अत्यंत विकृत प्रथा आहे. गौरी ही साक्षात आदिशक्ती पार्वती आहे. पार्वतीला निषिद्ध पदार्थाचा नैवेद्य दाखवून उपासना करू नका.
विसर्जन मिरवणूक काढताना टाळ, मृदुंग, अभंग म्हणत परमात्म्याला निरोप द्या. अश्लील नृत्य व गाणी वाजवून पवित्र उत्सवास विकृत स्वरूप येऊ देऊ नका. कृपया हे लक्षात आपले दैवत आपल्या घरी येत आहेत. आनंदाने त्याचे स्वागत करा आणि प्रेमाने निरोप द्या. बाप्पाच्या आगमनानं घरदार, समाज व सर्व सृष्टी आनंदून जाते याचे भान ठेवून वागावे. विनाकारण हा गणपती नवसाला पावतो म्हणून आपण अनावश्यक गर्दी करतो. विचार करा, परमेश्वर तुमच्या घरी आला आहे आणि तुम्ही नवसपूर्तीसाठी दुसरीकडे रांगा लावायला जाऊ नका. यापेक्षा घरातल्या गणपतीसमोर तासभर शांत बसावे, उपासना करावी, जप करावा, देवाला वेगवेगळे नैवेद्य दाखवा, भजन स्तोत्रे म्हणा व चांगले आत्मपरीक्षण करावे, सरळ वागावे. श्री चरणी सेवा अर्पण करा. घरातलाच गणपती आपल्या कुटुंबावर कृपा करील. गणपतीच्या घरातील व बाहेरील मूर्ती वेगवेगळ्या असतील, पण दैवत एकच आहे. आपण गणपती मंडळाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी असाल तर सार्वजनिक गणपतीला भक्तिगीताने व उत्तम संस्कृतीने कार्यक्रम करा. आपल्याच भागातील व्यक्तीच्या उल्लेखनीय कार्याचा गौरव करा. स्वच्छतेचे अभियान राबवा. सर्वांनी आपली गणेश उत्सवाचे हे 10 दिवस आनंदाने आणि सामूहिक मेळाने संपन्न करा. वेगवेगळ्या नैवेद्याने आणि प्रसादाने आणि शेवटच्या दिवशी सत्यनारायणची पूजा करून तुम्ही प्रसाद वाटप करू शकता किंवा तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे लोक जेवायला घालू शकता. तुम्ही जेवायला न घालता फक्त प्रसाद बनवून किंवा मोदकाचा प्रसाद देऊन तुम्ही गणपतीचे विसर्जन केले तरी काही हरकत नाही. गणपतीची मूर्ती कशी असावी किंवा कशी नसावी हे सगळी माहिती ऐकून तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल तर मला प्लीज कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.